मग नुसती रडकी, जरा जरा गोष्टीवर रडत राहते, मेंटल.
डेकोरेटर्स पहिले आलेले आहेत, मानसी, नेहा आणि ताई आले. तर बघा, आमचा हा पालना आहे, पहिले डबलचा पालना. बाजूला कसे तर मानसी, पहिले आपण पालना दाखवूया.
पहिलं वरती ठेव.
वरती ठेव आधी.
परत
परत बोला.
ताई, इथे खाली टेका. ताई, खाली टेका जरा आणि नंतर परत वरती घ्या. हा, परत वरती, हा.
घ्या.
परत टेका खाली.
हा, आता कोण तू? राधा, राधा घ्या. हो, ये बाय. परी, तूच घे. ये. ये बाय. आणि ह्या कुठे गेल्या त्या?
हा हा हा. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे बारसा. सवा महिन्यानंतर आपण बारकींचा बारसा करणार आहोत. गेलो होतो पहिला चिकन आणायला, पण इकडं पालना जॉईन करून दाखवायचा होता. आमच्या घरी ट्विन्स झालेत ना, त्यांचं बघा, तुम्हाला पालना दाखवतो. तर इकडं बघा, आमचे डेकोरेटर्स पहिला आलेले आहेत, मानसी, नेहा आणि ताई आले. तर बघा, आमचा हा पालना आहे, पहिले डबलचा पालना. बाजूला कसे तर मानसी, पहिले आपण पालना दाखवूया. तर हा बघा, डबलचा पालना आहे आणि आता त्याला सजवायला पूर्ण घेतलेला आहे. हे बघा, इकडं फुलं आणलेले आहेत. तर मित्रांनो, आज तुम्हाला ना बारशाचे व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर आपल्या सर्व घरातले येतील, फॅमिली पूर्ण आज आपली घरी येणार आहे. तर बघा, आपण चिकन आणायला गेलो होतो, 10 किलो आपण चिकन घेऊन आलो. तिकडे काय आपल्याला व्हिडिओ नाही काढायला भेटली. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आहे ना तुम्हाला बारशाची बघायला भेटणार आहे आणि संपूर्ण आपली फॅमिली येणार आहे. तर आजची व्हिडिओ एन्जॉय करा. व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर बघा, आजची व्हिडिओ पूर्ण स्किप नका करू. आजच्या व्हिडिओमध्ये थोडाफार जे काय असेल ते आपण तुम्हाला दाखवूया. इकडं फुलांचं डेकोरेशन चालू आहे. फुलं बिलं बरोबर आहेत ना, पण म्हणजे पुरतील ना? बघा, गुलाब आहेत.
हात मारेन.
मला तर आठवतंय.
मग नुसती रडकी, जरा जरा गोष्टीवर रडत राहते, मेंटल.
ब्लॅक नाही येत.
अय, अजून एक आण. अरे, मग तुला पण तसं
मित्रांनो, एक साईडला ना तिकडं सर्व म्हणजे पालना सजवण्याचं काम करतात. तो आपण पालना सजवल्यावर तुम्हाला नंतर दाखवू आपण. फुगे वगैरे तिकडं सर्व तिकडची तयार झालं आहे. तर आपण सध्या आहे ना मित्रांनो, तर हा बघा चिकन आणलेला आहे ना, तो आपण आधी चिकन धुवून घेऊया. तर हा बघा एवढा मोठ्या टोपामध्ये चिकन धुवाचं आहे, कारण की चिकन आहे 10 किलो. तर आणि आपल्याकडं कोण नाही आहे कॅमेरामॅन, त्याच्यामुळं आपल्याला एकट्यालाच करायचं आहे.
एव्हरेस्टचा चिकन मसाला सांगा.
नाही घेतली ना आपण. काय करायचं आहे? तर बघू शकता आता इकडं संपूर्ण सजवलेलं आहे. आणि इकडं बघा, येस, इथं नामकरण सोहळा, माझे नाव काय नाव आहे हे आपण नंतर बघूया. तर इकडं बघा मस्त बेबीचे गर्ल, बेबी गर्ल. आणि इकडं पालना पण सजवलं आहे. आणि आपल्याला चिकन बघायचा होता, तर बघा चिकन आपला शिजला. हा बघा, ओ काडाक मस्त तरी तरीवरती आलेली आहे चिकनची. आणि एक साईडला बघू शकता तुम्ही, आपण असं टाइमपास म्हणून चिकनचे पकोडे इकडे भाजायला घेतलेले आहेत, थोडेसे असे खायापुरता टाइमपास. येस, तर चला घरामध्ये पाहुणे भरपूर आलेत. पाहुणे तर आलेले आहेत तेव्हा दादा. आणि इकडं अरे वा, परी आली. परी कधी आली? आणि शाहू, शाहू आमची तयारी करते. आणि इकडं भात पण झालाय आणि तिकडं चिकन झालाय. तर चला आता पाहुणे येतील, आपला आपला बारशाच्या तयारीला लागूया. इकडं वेफर डिश भरलेली आहे.
तर चला, आता आपले पाहुणे मंडळी आलेत, तर त्या पाहुण्या मंडळींना ना वेफर्स भरलेले आहेत आणि बघा पेढा पण भरलेला त्याच्यामध्ये. तर चला, आता पाहुणे मंडळी आहेत ना, तिकडे जाऊया आपण. आणि आता थोड्याच वेळात आपला बारशाचा कार्यक्रम चालू होणार आहे. हां, बोला.
कुठे ठेवला तो?
दादा नुसता गाजरा खाते. नाही, पेढा खाला.
हो, हर्षल ताई, पैंजण पाहिजे होतं चांदीचं एक. ते नाही, तुमचं पाहिजे होतं. त्याला गुंडाळायचं आहे.
राहू दे, ठेव तशी गुंडून बसले.
कविता ताई आहेत. परत अजून आत्या कोण आले?
चला, कुठे आहेत आत्या?
वंदनाताई पण आहेत.
आत्या.
वंदना ताई उभ्या राहणार आहे.
बसून तर घेऊ शकतात ना, बसून नाही घेऊ शकत.
ताई, गाणी बोलायला लागतील हं? काय येते ती बोल.
पहिली मोठीला दे.
ए.
सीता घ्या, कोणी गीता घ्या, असं बोलल्या.
चला, पहिले मोठी आत्या घेतोय.
पहिले वरवंटा करा.
पोरींची नावं घ्या नंतर.
सीता घ्या.
सीता घ्या. हीच नावं परत तिला पण बोला.
कोणी गीता घ्या.
परत तोच नाव घ्या.
आणि आता तिला घ्या.
मोठी मोठी
मोठी गोड मोठी
आणि आता खाली असं लावा फक्त, खाली घालू नका.
पहिलं वरती ठेव.
वरती ठेव आधी.
आणि ताईकडे दे.
परत बोला.
घ्या.
ताई, इथे खाली टेका, ताई खाली टेका जरा, नंतर परत वरती घ्या. हा, परत वरती. हा.
घ्या.
परत टेका खाली. ताईकडे द्या.
आता कोण तू? राधा. राधा घ्या.
आणि आता जमत नसेल ना तर असं पाच वेळा करा, तिथेच ठेवा तिला.
व्हिडिओ काढते ना.
ते पाच वेळा करा.
पहिलं वरतीच ठेवायला लागेल.
असं दोघींना असा.
हा, मग तिला पण. हा.
ठेवा, ठेवा तिला.
ठेवा.
तो वरवंटा काढा ताई, खालच्या ह्याच्यात.
आता खालच्या ह्याच्यात ठेव, खालच्या ह्याच्यात ठेव. आता तिला घ्या. तिला घे, इकडंच कर जरा. तिला इकडंच करा जरा.
ताई, तुझी फ्रॉक बघ.
आता ह्याच
चला, एक झाली, आता दुसरी.
आणि पाच वेळा करा.
ती बघ कशी हात चोलायला लागली.
एकदा खाली लावा ताई, खालच्या
खालच्या पाण्याला एकदा लावून
म्हणजे आपण खालून घेतो ना.
खालच्या पाण्याला.
मग इथे टेकवलं तरी चालेल. म्हणजे खाली टेका
तिला खाली ठेवले.
जिभल्या चाटते.
हो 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 आता परत घे, तिच्या हातात घे आणि इथे खाली टेकव, खाली टेकव खालच्या ह्याला पाळण्याला. आणि परत पाच वेळा कर आणि ठेव तिथे खाली तिला.
त्या साईडची बाजूला ठेव.
तिच्या बाजूला ठेव, तिच्या ते इकडे सरकव.
तिच्या बाजूलाच ठेवायचं.
त्या मॅचिंग आम्ही पण
बारशाला तसंच असतंय.
हा, ठेव. मारा एकमेकीला.
हे काढा रे, हे कशाला ठेवलं?
आता नाव सांगा दोघी दोन लागत्या सगळी एकेकीचा.
दोघींची नावं सांगा.
लांब आहे.
कानात, कानात.
सांगा ना.
नाव सांगा, तिचं नाव सांगा.
इथं बघा.
असं असं आत्याचं नाव नाही माहिती. तिया आणि दिया.
ही मोठी ना.
हा, मोठी आई सांग.
मारायचं धबडी धबडी मारायचं. सिया, सिया, मोठी सिया.
दिया.
चला आता आईच बापूस. चला आता येऊ नाव.
फक्त खेचायचं तर आहे.
हा?
तिचं नाव पहिलं कुठे आहे?
ही मोठी.
कुठल्या साईडला आहे?
इकडे इकडे इकडं.
असं घ्या इथं.
आई, आता रोजचा तेच चालू आहे, बापसालाच नाही माहिती.
टोपरा नीट कर हर्षला, टोपरा नीट कर.
हे टाळ्या वाजवा जोरात.
हा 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 हा.
आता ठेवा परत पाळण्यात.
आता 5 जणींनी वटी भरा तिची.
ए, तू आता बस हा पाट्यावर.
आणि एक एका पोरीला घे मांडी.
हो.
खाली ठेव एकीला, चालल.
आता हलवा बालना.
कशी आहे बघा तिथं.
लॉक केला, लॉक केला, लॉक केला. एक मिनिट, लॉक केला.
हो, ये बाय. परी, तूच घे. ये. ये बाय. आणि हा कुठे गेला त्या?
वहिनी, तिला त्यांना पीठ नाही दिला.
नको बोलते.
पाच बायकांनी ओवाळल्या भात आणि पाच बघा. ही वटी झाली ना, वेदिका घे हा तिला.
रडत नको.
असं पदर घ्यायला सांग तिला.
नाही ते
नाही, तिला काही वटी भरली तर तिला घे.
हे घे.
बस झालं. आता भरा सगळे.
नाही घे.
ती बसली शांत. ए, भराचा गप्प आहे तो पोर लवकर.
जाऊ जाऊ. तर चला, लांबशी बरी झाली ती आपली पाहुणी. हा, चला, एक फोटो काढतात पोरं आपली सगळी. काय व्हिडिओ चालू आहे.